नमस्कार मंडळी सगळ्यांना. तर Vijayshree Home या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त पाहतोय cheese garlic bread कसं बनवायचं ते. तर छोट्या भुकेसाठी मोठ्यांचीच काही लहानांची सुद्धा फरमाईश असते की काहीतरी असं मस्त चटपटीत खावं असं वाटतं त्यांना. तर त्यासाठी अगदी झटपट तयार होणार हे cheese garlic bread कसं बनवायचं ते पाहणार आहोत. साहित्य पाहून घ्या. खूप सोपं आहे, बनवायलाही सोपं आहे आणि चवीलाही तितकंच अप्रतिम लागतं. तर इथे चीज, बटर, ब्रेड, कोथिंबीर, गार्लिक किसून घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो घेतलेला आहे थोडा. तर इथे गॅसवरती पॅन ठेवायचं सगळ्यात पहिल्यांदा, त्यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं. बटर चांगलं वितळून द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला किसून घेतलेला लसूण घालायचं किंवा ठेचून पण घेऊ शकता. तर आपल्याला cheese garlic bread बनवायचे, त्यामुळे लसूण भरपूर सारा घालायचा आहे. तर इथे मी 4 स्लाइस घेतले, त्याच्या भरपूर अशा होणार. आपण जेव्हा बाहेर खातो ना तेव्हा ते खूप महाग पण भेटतात, त्यापेक्षा तुम्ही इथे घरी ब्रेड आणून अगदी झटपट बनवू शकता आणि पोटभरही खाऊ शकता. तर छानपैकी परतून घ्यायचं जेणेकरून लसणाचा वास थोडासा निघून जाईल. खूप जास्त ना लाल कलर येईपर्यंत नाही त्याच्यामध्ये परतायचं आहे, थोडंसं 1-2 मिनिट परतून घ्यायचं फक्त बटरमध्ये आणि काढून घ्यायचं. बटरचं प्रमाण तुम्ही जास्त वापरू शकता. तर एका वाटीमध्ये आपण काढून घेतले. आता तोच पॅन ठेवायचा गॅसवरती आणि काय करायचं आपल्याला खालच्या एका साईडने ना ब्रेड जी आहे ती टोस्ट करून घ्यायची, म्हणजे आपली ती खूप छान अशी मस्त ब्रेड तयार म्हणजे garlic bread तयार होईल. तर इथे एका साईडने आपण ना टोस्ट करून घेऊया, हे पाहू शकता. तर 2 घातलेत मी, जेवढे बसतात तेवढे. आता याच्यामध्ये ना गार्लिक आणि बटर जे आहे ते मिक्स केलेलं होतं ना, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालूयात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर इथे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता काय करायचं आपल्याला थोडंसं ना ऑरिगॅनो पण घालून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे सेम टू सेम आपण बाहेर जशी खातो ना अगदी तसंच लागणार आहे. तर हे ऑरिगॅनो वगैरे ना दुकानामध्ये सहज मिळून जातं, त्यामुळे तुम्ही आणू शकता आणि करू शकता. तर आता आपण जी टोस्ट केलेली असं साईड होती ना ती असं वरतून ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला हे मिक्सचर लावायचं आहे. तर म्हणजे आपलं काय होईल, खालच्या साईडने देखील टोस्ट होईल ब्रेड आणि वरच्या साईडने ऑलरेडी आपण करून घेतलेली आहे. तर ज्या साईडनी टोस्ट करून घेतले ती साईड अशी वरती ठेवायची आणि त्याच्यावरती हे त्याचं लावून घ्यायचं गार्लिकचं वगैरे. तर 4 स्लाइस मी टोस्ट करून घेतले आणि त्याच्या पूर्ण लावते. तर लावून घेतलं, आता हे पाहू शकता. आणि इथं किसलेलं आपल्याला चीज घालायचं आहे त्याच्यावरती, भरपूर सारं घालायचं आहे तुम्हाला जितकं, आणि प्रत्येकाला चीज आवडतं त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर दुसरा पॅन ठेवला आहे त्याच्यामध्ये आहे ना मी आता त्याच्यावरती तापला आहे पॅन, त्याच्यावरती थोडंसं बटर लावलं आहे आणि त्यावरती आता एक एक स्लाइस आपल्याला ठेवायचं आहे.
तर छान असं बटर लावले आणि हे पाहू शकता दुसरी साईड पण आपली आता मस्त अशी टोस्ट होईल. तर आता हे वरचं चीज वितळेपर्यंत ना आपल्याला ह्याच्यावरती असं मस्त भाजून घ्यायचं आहे. तर माझे चारही पण स्लाईस ह्याच्यावरती बसलेले आहेत आणि मस्त असं ॲट अ टाईम होणार आहे चारही ब्रेड. तर याच्यावरती सुद्धा थोडंसं चिली फ्लेक्स घालूयात आणि ऑरिगॅनो पण घालूयात थोडंसं, म्हणजे सेम टू सेम आपण बाहेर खातो तसंच दिसेल. नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि इतकं सोप्या पद्धतीने बनवून होतं ना आणि टेस्टी पण खरंच खूप छान लागतं. थोडीशी कोथिंबीर पण घालूया. आता यावरती ना आपण 2 मिनिटभर झाकण ठेवून देऊया. तर एक 2 मिनिटानंतर हे पाहू शकता चीज पण किती छान असं त्याच्यावरती हे झालेलं आहे. खूप छान असं पिझ्झा आपण खातो किंवा garlic bread आपण बाहेर खातो ना, अगदी तसंच झालं आहे. खालून असं क्रिस्पी झाली आहे ब्रेड. आणि आता हे सगळे काढून घेतलेत मी आणि याचे स्लायसेस करायचे आहेत आपल्या आवडीनुसार किंवा तुम्ही असंसुद्धा खाऊ शकता. तर इथे मी स्लाइस करून दाखवते तुम्हाला. तर अशीच असते ना, तुम्हीसुद्धा कमेंट्समध्ये कळवा मला आणि तुम्ही देखील ट्राय करून पहा घरी. तुम्ही कशाबरोबर पण एन्जॉय करू शकता. तर आवडले असेल recipe तर नक्की या सुट्टीमध्ये मुलांना बनवून द्या, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. recipe आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान recipe सोबत. तोपर्यंत बाय.